प्रणाम. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला खुशी दिसते ना? प्रसन्न आहे, आनंदात आहे, असायलाच पाहिजे. याचं कारण माझे दोन्ही, काय म्हणू त्यांना, एकतर समजा राजला मी काय म्हणू शकतो, हा माझ्या आपुलकीचा, आत्मीयचा, प्रेमाचा असा पारिवारिक कौटुंबिक स्नेह ऋणानुबंधाचा असा विषय. श्रीकांतजी, बाळासाहेब यांच्यामुळे एक वेगळं नाताशिवाय त्यांनीही माझ्याशी नेहमीच एक आदराने प्रेमाने जे हे केलं तेव्हा त्याच्याबद्दल आहे. तर त्यामुळे आज त्याचा सगळीकडे विजय होतोय, हा कौतुक होत आहे. लोक म्हणतात असा मर्द मराठी माणूस आम्हाला पाहिजे. राज म्हणजे राज, तयासी तुलना नसे, बाकी सगळे ढाकुटे, तयासी तुलना नसे, आहे की नाही? मग म्हणाल पण तुमचा आनंद काही सिंगल नाही आहे, डबल आहे. मग डबल आनंद काय? तर डबल आनंद असण्याचं कारण असं आहे की जसं आजचा दिवस हा राजसाठी तत्व, सत्व, महत्व, प्रभुत्व, आणखीन काय त्व असतील ती सगळी सिद्ध करणारा आहे, तसाच तो माझे मित्र आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याही व्यूहरचनेच्या ते गेम प्लॅन जरा मला चीप वाटतो बरं का. इंग्लिशमधला गेम प्लॅन म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला व्यूहरचना वगैरे म्हणतो, पण मला तो थोडा चीप वाटतो. व्यूहरचनेचाही आज विजय झालाय, होतोय, होत चालू आहे, चालू आहे, मोर्चाही चालू आहे, आता पोचत आलाय. मी हे तुमच्याशी बोलतोय तेव्हा तो मला वाटतं, काय रे बोललास तू, मीरा रोडला पोचत आला ना, स्टेशनला पोचत आला, ओके, भाईंदरपासून तिकडे, ओके. तर अरे तुम्हारी भी जय जय हमारी भी जय जय, असं कधी होतं का? विन विन म्हणतात बरं का सिच्युएशन त्याला. काय म्हणतात इंग्लिशमध्ये? म्हणतात विन विन सिच्युएशन. तशी विन विन सिच्युएशन आज कोणाची आहे? राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस. आता देवेंद्र फडणवीसांचं स्थान काय या सगळ्या आजच्या घटनाक्रमामध्ये? ऑनेस्टली बोलायचं, प्रामाणिकपणे म्हणायचं, सरळ सांगायचं, पारदर्शकपणे सांगायचं, सहज सिद्ध करून येता येईल अशा रीतीने काहीतरी जर सांगायचं तर आजच्या राज ठाकरे यांच्या म्हणजे मनसेच्या, असं राज ठाकरे उठून जात नाही, तर उद्धव जातो त्यापैकी बऱ्यापैकी मोर्चांना वगैरे, राज ठाकरे सहसा नाही, क्वचित क्वचित, तर त्यामुळे ते नाही आहेत त्याच्यामध्ये, किंवा हा आपला अमित पण नाही आहे, पण आहेत अभिजित पानसे माझा. त्यानंतर ते बोलतो ना आणखीन हा विषय आहे ना आपल्याकडे पुष्कळ, अविनाश वगैरे बोलतो ना. तर कसं आहे की देवेंद्र फडणवीस यांना हा मोर्चा निघायलाच पाहिजे होता. काय झालं त्या दिवशी तो 5 तारखेचा जो मेळावा झाला तर त्याच्यामध्ये कसं आहे, उद्धवही होता, सुप्रिया होती, जितेंद्र आव्हाड होता. तो असा मेळावा म्हणण्यापेक्षा मेळावा करत केलेला एक, आधी फॅमिली गॅदरिंग होतं, पण मग ते ठीक आहे, म्हणजे पारिवारिकच, हेही आता सगळे पारिवारिकच आहेत ना त्यांचे, तर त्यामुळे त्याचं एक राजकीय जे यायला पाहिजे होतं वलय वजन, ते राजच्या वाट्याला त्या प्रमाणात नाही आलं. आणि समूह बाजूला उद्धव असल्यामुळे आणि उद्धवला बघत असताना गेल्या 20 वर्षातल्या कटू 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 जहरी आठवणी त्याला येत असल्यानं तो असा ही पोस्ट बॉडी लँग्वेजमध्ये अशी, म्हणजे मी माझा चेहरा मला दाखवायचा नाही, माझ्या प्रतिक्रिया दाखवायच्या नाही, बोलणं तर दूरच, प्रतिक्रिया देणं वगैरे, मी वा नाही, छान नाही, आहा हा नाही, अरे वा ग्रेट, काय काय नाही, वा वा बहुत खूप कुछ नाही. त्यांनी जवळजवळ तोंड दुसऱ्याचं दाबावं तसं स्वतःचं दाबून ठेवलं होतं, काही प्रतिक्रिया नाही. डोळे पण असे थंड थिजलेले होते सगळ्यांकडे बघताना, असे काही काही हे नाही त्याला. आणि कुठलंही वाक्य उद्धव बोलल्यावर लोक टाळ्या वगैरे पकडत होते, त्यावेळेला तो असं बघत होता कोण कोण टाळ्या वाजवत आहेत, आणि एक प्रकारे मनातल्या म्हणत होता, का रे का का टाळ्या का वाजवत आहे, असं काय बोलला तो, टाळ्या वाजवा असं काय बोलला तो, नाही ना, बरं ठीक आहे, असं एक निरीच्छ उदास असं त्याचं राजचं सगळं त्या दिवशीचं ॲपिअरन्स, बॉडी लँग्वेज आणि लँग्वेज भाषणाची होती. आणि त्याला राजकारणाच्या संदर्भात हा विषय नेणं गैरसोयीचं होतं. त्याची कारणं तुम्हाला माहिती आहेत, मला माहिती आहेत, देवेंद्रजींना माहिती आहेत, राजना माहिती आहेत. तर न्यायचं नव्हतं त्याला. उद्धव आपला नेहमीप्रमाणे अघळ पघळ लघळ अशा भाषेमध्ये घरंगळत गेला, तेच विषय केले. मी तर बोललो की या दोघांची भाषणं मी आदल्या दिवशी ड्राफ्ट तयार करून ठेवले होते आणि उद्धवचंही भाषण जवळजवळ वर्ड टू वर्ड तसं होतं. फक्त एक अनाजी पंत हा उल्लेख होता, तो मला नव्हता सुचला, तेवढा फक्त ॲडिशनल सोडलं. तर उद्धवचंही भाषण मी लिहून पाठवलं होतं माझ्या सगळ्या मित्रांना, त्यात एकनाथ शिंदे होते. त्यांना त्यानंतर माझं मी सांगितलं तुम्हाला फोनवर बोलणं झालं, ते म्हणाला उद्याचं भाषण तुम्ही सरळ पाठवलं आहे. म्हटलं बघा हे असंच बोलतात की नाही, तुमच्याबद्दल असं बोलणार, याच्याबद्दल असं बोलणार, त्याच्याबद्दल तसं बोलणार, शेवटी अमुक अमुक असणार. आणि झालं ना दुसऱ्या दिवशी तसंच झालं. मी जे लिहून दिलं होतं त्या अनाजी पंताचा एक उल्लेख वगळला, सगळं भाषण उद्धवचं आणि राजचं जसं तसं मी लिहून दिलेलं जसं होतं माझ्या माझ्या <laughs> लोकांकरता तसं निघालं. आता त्यानंतर मी म्हटलंच होतं की एकनाथजी मला दाद देणार, म्हणणार की काय कमाल आहे तुमची, की तुम्ही चक्क वर्ड टू वर्ड भाषण लिहून दिलं होतं या दोघांचं मला आदल्या दिवशी. उदय बिदय सगळ्या मित्रांना पाठवलं होतं मी. तर कसं आहे ना की आज आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे, उत्सवाचा दिवस आहे, सोहळा या त्या दिवशी तो झाला, तो मिलन सोहळा वगैरे काही नाही. आज मनसेचा मोर्चा आणि किती हो फडणवीसांच्या चातुर्याला काय दाद द्यावी. तुम्हाला असं वाटतं की पोलीस आयुक्त फडणवीसांशी चर्चा केल्याशिवाय मोर्चाला परवानगी द्यायची का नाही द्यायची? असा सेन्सिटिव्ह मोर्चा, सेन्सेशनल मोर्चा, राज ठाकरे यांच्या मनसेला बूस्ट देणारा, बूस्ट शब्द माहिती आले आपण सगळीकडे बूस्ट बूस्टर वगैरे वापरत असतो, तर तो बूस्ट देणारा मोर्चा होऊ द्यायचा का नाही होऊ द्यायचा, तो कसा हँडल करायचा, कसं प्रेमाने सगळ्यांना असं नको रे चल रे असं करून गाडीमध्ये हळूच उचलून लढीवाळ बाळ मस्ती कर, हे लहान पोरं कशी ती अंग टाकून देतात एकदम रस्त्यावर, मग त्यांची आई काय कधी फटाफटा मारते, पण बहुसंख्य वेळा ती हल्लीचे आईबाप काय राहिले नाही आमच्या आईबापांसारखे फटाफट देणारे वगैरे, ते असं नको रे राजा, नको रे बाबू, नको रे लाडू, असं बेबी असं करत नाही, बेबी मला वाटतं नवऱ्याला म्हणतात हल्ली, तर ते करत करत ते लढीवाळ पोरं लाथा मारत असताना त्यांना हळूच उचलतात आणि कुठे बाबा गाडीत ठेवतील नाही तर आपल्या गाडीत ठेवतील वगैरे. तर तसं आता आपण सकाळपासून मोर्चेकरी जे होते यांचे, पण तू हा मुद्दा मी चाललो आहोत, ऐका ना, तर तुम्हाला असं वाटतं का आयुक्त फडणवीसांशी बोलल्याशिवाय मोर्चाच्या संदर्भात भूमिका घेतील? नाही ना. त्यांनी काय केलं होतं, मोर्चाला परवानगी नाकारली होती. त्याच्यावर मनसेवाले असं म्हणाले की तुम्ही गुजरात्यांच्या मोर्चाला बरी परवानगी दिलीत, मग आम्हाला का नाही दिलीत? आता त्यावर साधी गोष्ट अशी आहे की गुजरात्यांच्या मोर्चाला एक प्रतिकात्मक त्यांचं समाधान होण्याकरता जेवढं आवश्यक होतं तेवढंच ते करणार होते. ते काय उधम मचवणार नव्हते, ते काय गडबड करणार नव्हते, गोंधळ घालणार नव्हते, हिंसाचार करणार नव्हते, दहशतवाद फैलवणार नव्हते, ते कुणाला मारणार नव्हते, कुणाला चपटी पण मारणार नव्हते. आपल्याच आपण घोषणा देत आत्मसुखात मग्न होऊन किंवा आत्मदुःखात मग्न होऊन ते तो मोर्चा काढणार होते. त्याच्यामध्ये काहीच नाही ना.
गरीब गायींचा कळप गेल्यासारखे ते जाणार, कुणाला शिंगणे मारणार, कोणाला शेपटीने उगारणार, कोणाला ढुशीने मारणार. त्यांच्या परवानगी देण्यामध्ये काही नाही. उलट गुजराती समाज खुश झाला, सगळा मुंबईभरचा, सगळ्या बाहेरचा, गुजरातमधला पण झाला असेल की बाबा चला आपलं एक राग प्रगट झाला. बरं, तेही चापट्यांवरचा राग होता तो, त्यामुळे तो किती प्रगट होणार. पण मग राजला का नाही परवानगी दिली? आयुक्तांनी परवानगी नाकारली. 100% तुम्हाला मी सांगतो की आयुक्तांनी फडणवीसांशी बोलूनच ही परवानगी नाकारली. याचं कारणच आहे हो, मनसेला परवानगी दिली असती ना तर या मनसेच्या मोर्चातली हवाच गेली असती. तुम्हाला अडवणारच नाहीत ना पोलीस, दोन्ही बाजूनी उभे राहणार, तुमच्याबरोबर चालणार, तुम्ही आक्रमक घोषणा देणार, ते तुम्हाला पकडणार नाहीत, ते तुम्हाला गाडीत घालणार नाहीत, तुम्ही त्याचा प्रतिकार करणार नाही, तुम्ही लोळण घेणार नाही, तुम्ही आरडाओरडा आक्रोश करून बोलणार नाही, चॅनलवाल्यांना बाईट्स देणार नाही, चॅनलवाल्यांना मजा मिळणार नाही, चॅनलवाल्यांना स्टंट दिसणार नाही. एक प्रचंड असं काहीतरी होत आहे असं माहोल कसा बनणार परवानगी दिली तर? त्यांचीच म्हणजे अरे अनेक वेळा असं होतं, एवढे 5 50 50 55 वर्ष मोर्चे अटेंड करतोय, हे करतोय वेळोवेळी, पूर्वी तर खूपच करायचो. शेवटी जर पोलिसांनी ॲक्शन नाही घेतली तर मोर्चातला लीडर येऊन त्यांना सांगायचा, तर झालं ना 4 तास आम्ही रस्ता अडवून बसलोय, आम्हाला कंटाळा आला, आम्हाला तर जेवण खाण करायला घरी जायचंय, तुम्ही आम्हाला उचला बरं. बरं उचला म्हणजे काय असतं, मग उचला म्हणून सांगणारा नेता सगळ्यात जास्त ढकलाढकली करतो पोलिसांशी. हा मी नाही येणार, मी वाव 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 करतो. मग पोलीस त्याला असं उचलून, त्यांचं ठरलेलंच असतं ना, त्याला सुरक्षितपणे घेऊन जातात. मग तो दारात उभा राहतो गाडीच्या पोलिसांच्या, तिथून घोषणा देतो, मग त्याला आत घेऊन जातात, तिथून मग काचेतून आपल्या त्या जाळीतून परत मीडियाला बाईट स्पीड्स देत बसतो. हे सगळं नाटक करायचं असतं बरं का. तुम्ही जर शहाणे नेते असाल, आंदोलक असाल, मोर्चेकरी असाल आणि परिपूर्णपणे अनुभवी लीडर असाल ना, तर पोलिसांशी संगनमत करायचंच असतं. तुम्ही मारल्यासारखं करा, आम्ही रडल्यासारखं करतो. क्वचित कुठेतरी याच्यामध्ये गोंधळ होतो किंवा मिसअंडरस्टँडिंग होतं, मग काहीतरी होतं. पण अन्यथा मुंबईत तर मी जेवढे मोर्चे पाहिले त्याच्यामध्ये पोलीस आणि मोर्चेकऱ्यांचं संगनमत असतं. आम्ही इथे हे लावलेलं आहे, त्याच्यावर येऊन रेलिंगवर तुम्ही टाटू टाटू करत बसा, मग आम्ही म्हणणार तुम्हाला नाही आम्ही मारणार, मग सौम्य लाठीमार नावाखाली तुमच्या ढुंगणाखाली हळूच चापट्या देणार. काय मारणार वगैरे काय, एकालाही जखम नाही, एकालाही लागलेलं नाही, कोणी ढुंगण चोळत सुद्धा जाणार नाही आज, नाहीच गेला. अदबीनी, आदरानी, प्रेमानी, आपुलकीनी सगळ्यांना असं उचलून उचलून छानपैकी गाडीत टाकलं. मग त्यांनी हातपाय झाडले लहान मुलांसारखे, जाळीत जाऊन बाईट्स दिले. मीडियावाल्यांना तेवढंच पाहिजे ना, मीडियावाले सगळे ते हंगरी थर्स्टी असतातच त्याचे. मग तिथून त्यामुळे नवीन नवीन यांना यांना चान्स मिळाला. What ever it is, माझा मुद्दा आहे की फडणवीसांनी त्यांना सांगितलं असणार की बाबा रे, मला उद्या मुद्द्याचं या मोर्चाचं भांडवल राज ठाकरे यांना करता आलं पाहिजे.
मनसेला करता आलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे, तुम्ही परवानगी नाकारा. परत फडणवीस काय बाप माणूस आहे बघा. आत्ता टीव्हीवर मी येताना बघितलं तर त्यात बातमी होती, फडणवीसांची विचारणा, आयुक्तांना मोर्चाला परवानगी का नाकारली? ऐ शाबास देवेंद्रजी, शाबास. मोर्चाला परवानगी देऊ नका म्हणजे जरा गोंधळ होईल, म्हणजे मनसेला जरा आव्हान मिळाल्यासारखं होईल, तेही जरा जोशात येतील, मोर्चा गाजेल, मीडियावर सकाळ आता बघा ना नॉनस्टॉप कव्हरेज चालू आहे, 8, 7, 7, 8 तास होत आले. मग ते झालं असतं का मोर्चा निघाला आणि पोचला तर? नसतं झालं. तर त्यामुळे हे सगळं व्हायलाच हवं होतं. तरच मनसे उबाठापेक्षा मोठी होणार, राष्ट्रवादी शरद पवारांपेक्षा मोठी होणार, काँग्रेसपेक्षा मोठी होणार, सगळ्यांपेक्षा मोठी होणार. राज ठाकरे super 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 duper hit आणि हिरो झाले पाहिजेत, सुपर हिरो, सुपरस्टार हा एकमेव अजेंडा आहे. मग त्या सुपरस्टार झालेल्या राज ठाकरे यांच्या बरोबर काय जे आधी काय ठरलंय त्याप्रमाणे ते होईल. पण आत्ता एक कलमी कार्यक्रम राज ठाकरे यांच्या बाबत यांचा आहे देवेंद्रचे, की त्यांना मोठं करणं, त्यांच्या मनसेला मोठं करणं, एक आक्रमक झुंजार लढवय्या वगैरे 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 अशी एक संघटना मराठी माणसाकरता लढणारी, हिंदीच्या विरुद्ध आक्रमक पवित्रा घेऊन मारणारी. आता कसं आहे माहिती आहे की आपण समर्थक आहोत ना, राजप्रेमी आहोत ना, मनसेप्रेमी आहोत ना, हे सगळे मित्र आहेत आपले ना, म्हणून आपण जास्त हे करायचं नाही. पण मी तुम्हाला सांगू, आईबाप जेवढ्या थपडा जोरात मारतात ना, त्यापेक्षा कमी जोरात मनसेवाल्यांनी थपडा मारले. ती जे काय फोटो आले त्याच्यामध्ये असा मनसेवाले मारतात ना, जेव्हा खरं मारतात आणि कुदवतात ना, त्यावेळेला त्या माणसाच्यावर पडलेलं प्रत्येक लाथ आणि हात हा त्याला जवळजवळ आता आपण मरतो, आता काय आपण जिवंत राहत नाही असं वाटायला लावणारा असतो. पुडुक, पुडुक. हे मनसेवाले आहेत का? मागून जाऊन डोक्यावर असं वगैरे, हे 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 हात रे नालायक कुठला, इतपतच होतं ते. अरे पण त्याचे झाले ना व्हिडिओ, त्याचे झाले ना ऑल इंडिया, त्याची पब्लिसिटी झाली ना, बिहारमधले इकडले तिकडे यांचेच हिंदी चॅनल, या मराठीचे हिंदी चॅनल दाखवत होते ना ते सगळं, जसं काही त्याला कुऱ्हाडीने घावच घालतायत, तो गोळ्याच घालतायत, अशा पद्धतीने दाखवलं का नाही त्यांनी सगळं ते वातावरण तयार केलं त्या उत्तर भारतीयांच्या संदर्भात. तिकडे तर खूपच झालंय, आपल्याला कल्पनाच नाही आहे त्याची. बोलतो मी, आणखीन काही आहेत माहिती. तर Fadnavis is the happiest person for today's performance of Manase. Raj Thackeray पण खुश.
असं कधी होत नाही सहसा. अलीकडे व्हायला लागलं आहे बऱ्याच बाबतीमध्ये की दोन्ही पार्टी विन विन सिच्युएशन. ह्यांना मोर्चाला परवानगी नाकारली, त्यांना गाड्यांमध्ये टाकलं, परत मोर्चाही होऊ दिला, तो कुठे अडवला? ते निघाले तर निघाले, त्यांच्या बाजूनी पोलीस मुकाट्याने चालायला लागले. मोर्चाला परवानगी मिळाली असती त्या घोषणांच्या याच्यामध्ये पोलीस असेच बाजूने गेले असते, त्यांनी कुठे अडवलं काय? जिथे त्यांना थांबणंच भाग होतं तिथे जाऊन ते थांबल्यानंतर भाषण बिषणं करणं हे ते वगैरे व्यवस्थित झालं. आता असे आणखीन किमान मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी मराठीच्या प्रश्नावर निदान या महिन्यामध्ये, अजून एक आज किती तारीख आहे? 8 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 20-22 दिवस आहेत अजून आपल्याला. 20-22 दिवसात किमान अर्धा मोर्चे निघाले पाहिजेत महाराष्ट्रात मनसेचे. ही पॉलिसी असणार फडणवीसांची. आणि थोडंसं गोंधळ झाला पाहिजे, थोडी गडबड झाली पाहिजे, थोडं मोर्चाला परवानगी नाकारली पाहिजे. मार खातायत ना, त्याची NC होणार. ज्या प्रकारचा मार पडतोय ना, मला याच्यात माहिती आहे किती मारलं तर काय होतं, कारण मी पण मार खाल्लेला आहे दुसऱ्या लोकांकडून. त्यामुळे आपण जरी त्यांना म्हटलं की हा अटेम्प्ट टू मर्डर आहे, ते काय असं घेत नाही. ते म्हणतात ते तुम्हाला किती लागलाय, इतकं लागलंय, मग त्या प्रमाणामध्ये ही ही केस बनते त्याची म्हणतात. तर मनसेवाल्यांच्या पण त्यांनी ज्या मारण्याच्या केसेस आहेत त्या सगळ्या NC कॅटेगरीतल्या आहेत. अगदी उगाच FIR नेमून ठेवायचा म्हणून ठेवण्याला काय कलम लावली असतील तर माहिती नाही मला, ते बघायला लागेल. पण NC type आहे तसं. आणि तो मार खातोय तो कुठे ढसढसा रडतोय, मला वाचवा वाचवा असं कुठे करतोय तो? हा ऐसा है वैसा है, एवढंच ना, तेवढंच करायचं असतं. आता कसं आहे माहिती आहे की हे काय, जरी आमचा आशिष म्हणाला की हे काय खलिस्तान्यांसारखं जात विचारून किंवा धर्म विचारून सारखं तुम्ही भाषा विचारून, अरे अगदी खरं सांगू का, मी मुंबईमध्ये फिरताना मला कधीही कुणाची जात विचारावी लागली नाही, धर्म विचारावा लागला नाही, भाषा विचारावी लागली नाही. याचं कारण साधारण लक्षात येतं. मला तर वाटतं 90% लोकांना आपण पाहता क्षणी ओळखतो की ते कोणत्या भाषेचे, धर्माचे, जाती संदर्भात थोडासा हल्ली सगळेच एका साच्यातले लोक असल्यामुळे कळणार नाही. मुलांच्या बाबतीत अजिबात नाही करणार ते कोणत्या जातीचे, पण भाषा वगैरे तर कळतेच नुसतं चेहऱ्यावरून. ती बॉडी लँग्वेजच प्रत्येक भाषेची असते. ते मराठी भाषेची बॉडी लँग्वेज कळते आणि त्यांचे सगळे दुकानांवर पाट्या बिट्यावरूनही लक्षात येतं ते कोण आहेत ते. आणि ॲक्च्युली उत्तर भारतातले चॅनल असं दाखवत आहेत जसं काही मुंबईचं मणिपूर होतं आहे. काय दाखवत आहे? मुंबईचं मणिपूर होतं आहे. नो मणी नो पूर.
मणिपूरमध्ये काय चाललं त्याच्या बातम्या ऐकल्यात ना आपण, त्याच्या पाव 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 टक्का सुद्धा मुंबईमध्ये काही नाही आहे. पण तिकडे हेडिंग आहेत हिंदी चॅनलची, क्या महाराष्ट्र का मणिपूर हो रहा है, आणि हो रहा है असं सांगतात. सरकार क्या कर रही है, क्या बीजेपी के ही प्रोत्साहन से ये सब चल रहा है, असं बोलतायत ते. त्यातला हा शेवटचा मुद्दा खरा आहे की बीजेपीला व्हायला हवाय, राज ठाकरेंकडूनच व्हायला हवंय, हे उबाठाने करून नाही आवडणार आहे त्यांना. उद्या उद्धव निघाला असं सगळं काही करायला खरंच मोर्चा अडवतील, खरंच लाठीमार करतील आणि खरंच धडा शिकवत हातपाय मोडतील काही लोकांचे. पण राजची मुलं म्हणजे फुलं आहेत आपल्यासाठी. सैनिक हे फडणवीस कसं आहे ना, या सगळ्या मोर्चा किंवा सगळ्या जे काय घडतंय ना त्याचं प्रेरणास्थान देवेंद्र फडणवीस आहे आणि श्रद्धास्थान राज ठाकरे आहेत. राज ठाकरे आदेश संदेश उपदेश त्याच्याप्रमाणे मुलं चालतात ना मनसेची. त्यांनी सांगितलं तुम्ही बोलू नका, आधी पण सांगितलं होतं, आता पण सांगितलं, गप्प. उद्धव ठाकरे राज ठाकरे या विषयावर तुम्ही बोलायचं नाही, मला काय हवं ते हवं ते बोलीन मी, त्याला काय तंगवायचं आहे तो तंगवीन, हं, आणि त्याला काय हैराण करायचं ते हैराण करेन. आता बघा ना, आज संजय काय म्हणाला, संजय म्हणाला की आमच्याकडून प्रतिकूलता नाही, अनुकूलता आहे आणि आम्ही प्रयत्नही करत राहणार आणि हे जपण्याचाही प्रयत्न करणार. हे संजय बोलला की नाही सकाळी आजच्या त्याच्या रोजच्या सकाळच्या प्रातर्विधीमध्ये. हा प्रातर्विधी माझा नाही आहे, मला तो आवडतो, मी त्याला काही नाही, पण तुमचे लोक मीडियावाले म्हणतात, सोशलवाले म्हणून, तर त्याच्यात बोलला की नाही तो की आम्ही प्रयत्न करत राहू, आम्ही समजूतदारपणे वागू, आमचं हे नाही. त्यात आमच्या एकनाथजींनी काल गंमत केली की नाही, त्यांनाही दाद प्यायला, त्यांना दाद म्हणजे कसं आहे की देवेंद्र फडणवीस काल त्यांचे दोन चार शिरसाट वगैरे काहीतरी जरा बोलले जोरात, कोणाच्या विरुद्ध, मनसे विरुद्ध बोलले. त्यांनी उबाठाने बोलायला त्यांना परवानगी आहे, पण ते एकदम मनसेवर बोलून गेले. आणि राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीमध्येही पण थोडं गुफ्तगू चू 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 झालंय ना. फडणवीसांनीच सांगितलं म्हणून राज ठाकरेंना भेटायला गेले एकनाथ शिंदे, खरं आहे, पण झालंय ना चुचू. मग आता चुचू झाल्यानंतर ठुठू कसं करणार? तर काल राज ठाकरेंनी जसं सांगितलं सगळ्यांना की कोणी बोलायचं नाही, मी मला हवं ते हवं तसं बोलेन, अजून आपलं काही ठरलेलं नाही. मला तर अगदी एका नेत्याने सांगितलं की आम्हाला आता आदेश आलाय बोलायचं नाही, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा माझं नाव घ्याल तर. पण याचं कुठलंही पॉलिटिकल याच्यातून काय होणार आहे वगैरे वगैरे याच्या बाबतीत काहीही ठरलेलं नाही, किंवा ठरलेलं असलं तर ते राज आणि देवेंद्रांशिवाय कुणाला माहिती नाही, मला पण माहिती नाही. पण मला असं वाटतं की हे राज उद्धवचं जे आहे ते रात गई सो बात गई होणार.
त्यामुळे तो मेळावा झाला, फॅमिली गॅदरिंग झालं, तेवढंच ते. लहान मुलांच्या कशा, कोणाच्याही घरी लहान मूल नातेवाईकाच्या घरी गेलं की त्याला जवळ घेतात, मांडीवर बसवतात, करतात. तसं आदित्य आणि तेजस आणि याला अमितला सगळ्यांनी केलं, आयांनी, मावशांनी, नात्यांनी, हो की नाही? ठीक आहे. आपली ही पण मावशी होती ना, सुप्रिया मावशी पण होती ना त्याच्यामध्ये. आत्या म्हणायचं का मावशी म्हणूया बघूया. <laughs> तर झालं असं की एकनाथ शिंदेने काल सांगितलं ना, सगळ्यांना सांगितलं त्यांच्या लोकांना, उद्धवबद्दल बोलायचं आहे काही बोला, नो प्रॉब्लेम, पण राज ठाकरे आणि मनसे याच्याविषयी तुमच्यापैकी कुणी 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 एक शब्दही बोलायचा नाही. काय सांगितलं? काय सांगितलं? त्याची चर्चा नाही कुणी केली की राज ठाकरे यांनी सांगितलं ठीक आहे, त्यांना हे सगळं सिक्रेट जे आहे ते एका विशिष्ट पद्धतीने हे करायचं आहे, कुक करायचं आहे, आणि ते ऐन वेळेला त्याचा कुकरच्या शिट्ट्या वाजतील आणि कुकरच्या शिट्ट्या तरी वाजून भात चांगला शिजेल किंवा कुकरच्या शिट्ट्या न वाजता आत वाफ असेल त्याचा स्फोट होईल. Whatever, I don't predict now, I am not suppose to. पण एकनाथनी सांगणं, एकनाथजींनी सांगणं ही मोठी गोष्ट झाली सगळ्यांना की उद्धव राजविरुद्ध बोलू नका. इव्हन आता आमच्यासारखे जे मित्र आहेत, जे थोडंसं त्यांना कुठेतरी मीडियात आलाय अमुक तमुक आलाय, हे येऊ शकतं, हे असं चालतं वगैरे गप्पा मारतात. We don't advise, we just गप्पा मारतो. तर त्याच्यातही मला लक्षात आलं की राज आपल्या बरोबर आहे, ते बरोबर राहणार आहे, ते देवेंद्र त्यांचं झालं आहे फॉर्म्युला, पॅचअप, डील वगैरे वगैरे. तेव्हा त्यांना नका तुम्ही त्रास देऊ किंवा हे देऊ, असं इनडायरेक्टली सूचित होतं ना आपल्याला. तर त्यामुळे ते कळतं आहे आम्हाला तरी, मला तरी कळतं आहे की Raj is not to be targeted by Mahayuti people. हां, आशिष सुद्धा बोलतोय तो जास्त करून उद्धववर बोलणार, आशिष शेलार तो नाही याच्या जास्त वाट्याला जाणार. पण काय होतं की अगदीच आम्ही दखलच घेत नाही. सामान्य कार्यकर्ते असतात, सोशल मीडियावाले वगैरे, ते उचकवत राहतात, मीडियावाले उचकवत राहतात, चॅनलवाले उचकवत राहतात, ए तुम्ही काहीच बोलत नाही, मग तुम्ही माघार घेतली का, तुम्ही त्यांना शरण गेलात का, तुमचं काय डील झालंय का, असं करून करून ते बोलायला लावतात. आशिष शेलारची पण मला नाही वाटत राजविरुद्ध बोलायची इच्छा आहे फार. आता फडणवीस जर राजचे चालक नाही म्हणत, पालक, गार्डियन, येस पालक आहेत, आणि ते पालक he is taking care of his son. मानसपुत्र म्हणायचं का दत्तकपुत्र, काय म्हणूया, काय म्हणूया? दत्तकपुत्र आणि मानसपुत्रातला फरक माहिती आहे तुम्हाला. <laughs> दत्तकपुत्राला प्रॉपर्टी मिळते, मानसपुत्राला प्रॉपर्टी मिळत नाही. तर हा मानसपुत्र म्हणूया आपण, फडणवीसांचा मानसपुत्र कोण आहे? राज ठाकरे. तर छान झालं हे, खुश आहेत ते, फडणवीस खुश आहेत. वर बोलून झाले, अरे कशी काय परवानगी नाही दिली बाबा, म्हणजे परवानगी का नाही दिली विचारून परवानगी द्यायला पाहिजे होतं असं सूचित करून तिकडूनही मेरा देवेंद्र महान झालं <laughs> आणि इकडून आयुक्तांना सांगून ते धरून ठेवल्यामुळे जो एक आक्रोश, आक्रंदन, आंदोलन व्हायलाच पाहिजे होतं, व्हायलाच पाहिजे होतं, एक माहोल बनायलाच पाहिजे होता. आणि एक अशाच आंदोलनामध्ये मुळे, अशाच तऱ्हेच्या बंद्यांमुळे, अशाच तऱ्हेच्या ह्याच्यामुळे 2009च्या 7, 8, 9मध्ये जे RR पाटलांनी आणि शरद पवारांनी ठरवून राजला मोठं केलं उद्धव, म्हणजे त्यावेळेला हाय होते, बाळासाहेब होते शिवसेनेच्या विरुद्धात, तोच गेम परत तसा तसा चाललाय. पुढे काय होणार आहे माहिती आहे आपल्याला, थोडंसं माहिती आहे काही ना. <coughs> जसे आता आमच्या अविनाशला पहाटे 3 वाजता घरी जाऊन अटक झाली. अरे हिरो झाला यार, तो 4 वाजता निघणार होता आणि हे पोलिसांना माहिती होतं. मुळामध्ये त्याच्या घरासमोर पोलीस होते. आदल्या दिवशीच तो बाहेरून आला तेव्हा आत पोलिसांचा गाड्या उभ्या होत्या त्याच्या घरासमोर. त्याला वाटलं आताच उचलतायत की काय. त्यांनी सांगितलं नाही नाही, जाऊन आरामसे तुमचे विश्रांती घ्या, झोप वगैरे घ्या, साधारणतः आम्ही एक 3-4 वाजता तुम्हाला घेऊ ताब्यामध्ये, नाही तुम्ही मीरा भाईंदरला जाऊ नका, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही इथे छान मस्तपैकी थांबा, तुम्हाला काय कोठडीत थोडेच अरे हे सगळे VIP guest आहेत यार, मनसेचे नेते. माझा अभिजित पानसे पण आता मीरा भाईंदरला आहे, त्याचा अनुभवही चांगला. हे आता सगळ्या मनसे कार्यकर्त्यांना VIP treatment आहे पोलिसांकडून. किती अदबीनी पोलीस त्याच्या ते दाखवलं. आता मला माझा बिनू वर्गीस म्हणून मित्र आहे, तो हे मला सारखे व्हिडिओ पाठवत असतो सगळ्या नेत्यांचे, यांचे काय झालं वगैरे वगैरे. तर त्याने आत्ता मला याचा अविनाश जाधवचा व्हिडिओ पाठवला, त्याला घरातून कसं घेतलं. त्याला माहिती होतं, त्याला सांगितलं होतं की आम्ही अमुक वाजता येतो. नंतर त्यांनी बहुतेक फोन केला की आम्ही आलेलो आहोत, आता वरती येतोय, तुम्ही दार उघडा. अरे बेल सुद्धा न वाजवता <laughs> आपल्या अविनाशनी दार उघडलं, बाहेर आला, तयारच होता तो जाण्यासाठी. काही नाही, पाण्याची बाटली नाही, हे नाही, पिशवी नाही, खाणं नाही, काही नाही. कशा करता? अरे तिकडे पोलीस VIP VVIP Avinash तर तुमच्याच बरोबर आहेत ना, ते कसे तुम्हाला त्रास देणार आहे. ते छानपैकी गेला, गाडीमध्ये बसला, लिफ्टचं बटनही त्यांनीच दाबलं, <laughs> पोलीस आतमध्ये गेले, खाली गेले, गाडीत बसले. आता एवढ्या 3 वाजता ना आमच्या बिनू वर्गीस सारखा एखादा मातब्बर डिटेक्टिव्ह सोडला तर फारसे नव्हते मीडियावाले तिथे, तर त्यामुळे ते कव्हरेज त्याला पुढे मिळालं, पण आधी नाही मिळालं. पण अविनाश VVIP सारखा गेला तिकडे, मजेत गेला, आनंदात गेला. आणि तो अटक झाली नसती तर जेवढा मोठा झाला नसता तेवढा अटक झाल्यामुळे झाली, कारण त्याला एकट्यालाच अटक झाली, त्यांनी मीरा भाईंदरला जाऊ नये म्हणून.
आता अभिजित पानसे मीरा भाईंदरला गेला, तो फार मोठा नाही झाला, एका वाक्यात संपला. अभिजित पानसे या मोर्चात होते, पण अविनाशला पहाटे 3 वाजता जाऊन अटक केली, केवढं मोठं मायलेज मिळालं त्याला. Sometimes you have to make some people villain to make them hero. माझं वाक्य हे कुणीतरी मला हे मेसेजमध्ये पाठवलं होतं, त्यांनी सांगितलं, sometimes you have to make some people villain to make them hero. Same game आता देवेंद्र फडणवीस खेळतायत आणि success, win win situation. Raj भी जीत गए, देवेंद्र भी जीत गए. और मराठीमध्ये सांगायचं तर दोघांचाही विजय झाला, तुमचं पण जय जयकार, आमचा पण जय जयकार, पब्लिकमध्ये हाहाकार. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.